चला, ही स्पर्धा आपण पाहतो श्रद्धांजली चषक जे पाहायला मिळाले मलंगगड क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून पार करण्यात आली. आठ संघांचा समावेश होता आणि आज आठ संघटना दोन संघ आपण पाहतोय विजेते ठरले आहेत. चॅम्पियन बाल संघ आणि रनरअप तिसगाव फोर्टी प्लस संघ. या दोन्ही संघाचं अभिनंदन करू आणि सहभाग ज्यांनी नोंदवला त्यांचा देखील आभार व्यक्त करू. चला तर दोन्ही पंचांचा सन्मान, चला जय पवार सर आणि विकी शेलार यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. चला दोन्ही पंचांचे सन्मान केला जाईल या ठिकाणी. सन्मान विकी शेलार यांचा या ठिकाणी केला जातोय. चला लाईव्ह टेलिकास्ट या आपला एक मेंबर आपला सन्मानित केला जाईल. चला लाईव्ह टेलिकास्ट एक मेंबर आपण या आपला सन्मानित केला जाईल. बघा, मलंगगड असोसिएशनचा नियम आहे की मॅन ऑफ the सिरीजच्या रेसमध्ये जे खेळाडू असतात त्यांच्यासाठी जी विकेट असते ते विकेटला फक्त तीन पॉईंट ग्राह्य धरले जातात, कारण असोसिएशनचा नियम आहे हे आम्हाला नक्कीच आता माहिती दिली आयोजन कमिटीनं. तर तीन पॉईंट असतात एका विकेटसाठी, त्यामुळे ह्या स्पर्धेमध्ये ते देखील फार महत्वाचं आहे, कारण दोन संघ शेवटपर्यंत आले त्या दोघांमधून एक संघ च्या खेळाडूला सिरीज मिळणार आहे. सिरीज अर्थात कूलर आहे आणि नक्कीच आपण ते प्राइज देणार आहोत. चला मंडप डेकोरेशन या आपण आपला सन्मान इथे केला जाईल. अविनाश दादा फुलोरे यांचा सन्मान इथे केला जातोय.
तर आमचे एकनाथ दादा वायले अर्थात मच्छीवाले यांचे सुपुत्र देखील उपस्थित झाले, त्यांचा सन्मान केला जाईल. त्यांच्या माध्यमातून सन्मान केला जातोय. एकनाथ दादा वायले खरं तर मच्छीवाले यांच्याकडून सन्मान या ठिकाणी केला जात आहे. चला दोन्ही संघ समोर आपला इथे बक्षीस समारंभ लगेच आपण करणार आहोत. पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या ज्या ट्रॉफ्या आहेत त्या आम्हाला पुरस्कृत केल्या स्पर्धेसाठी फोर्टी प्लस संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय एन डी शेठ पाटील. मित्र, मलंगगडामध्ये कुठेही स्पर्धा होईल त्या स्पर्धेमध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकापर्यंत ज्या ट्रॉफ्या आहेत त्या एन डी शेठ पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला पुरस्कृत करण्यात येणार आहेत. संपूर्ण फोर्टी प्लस जेव्हा स्पर्धा होतील मलंगगडामध्ये तेव्हा एन डी शेठ पाटील अध्यक्ष यांच्या वतीनं त्या तुम्हाला ट्रॉफ्या पुरस्कृत करण्यात येतील. तर मॅन ऑफ the match या मॅच मध्ये जबरदस्त खेळ राहिला आणि नक्कीच या मॅच मध्ये कामगिरी करून संघ चॅम्पियनशिप पटकावला. खरे तर या मॅच मध्ये उत्कृष्ट गोलंदाजी खरं तर पाहायला मिळाली आणि या मॅच मध्ये ज्यांना दोन विकेट घेतल्या, दुसरं षटक फेकताना तो गोलंदाज रवी ठरलाय भाल संघाचा मॅन ऑफ the match. रवी दादा या, रवी ठरला मॅन ऑफ the match. चला या आपण कोणीतरी भाल संघाचे आमचे पप्पू म्हात्रे या आपलाही सन्मान केला जाईल आणि जगदीश दुधकर या आपला सन्मान केला जाईल. पप्पू म्हात्रे आणि जगदीश दुधकर यांचा सन्मान देखील केला जाईल. दोन दिवस आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं पंचांच्या भूमिकेसाठी ते आमचे दोन्ही अर्थात पप्पू म्हात्रे आणि जगदीश दुधकर. जगदीश दादा दुधकर ज्यांनी या स्पर्धेसाठी खूप मोठं सहकार्य केलं, दोन दिवस वसार प्रीमियर लीगसाठी त्यांनी मदत केली पंचांच्यासाठी, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आणि यानंतर आपण देणार या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ही ट्रॉफी देणार आहोत.
तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक जी ट्रॉफी आम्हाला पुरस्कृत केली आहे ते सन्माननीय आमचे नेव नेवाल नेवाळकर बिल्डर्स अर्थात पप्पू शेठ भोईर यांच्यामधनं पुरस्कृत करण्यात आलेली आहे आणि तो खेळाडू ठरलाय या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षक तिसगाव संघाचा प्रभाकर. प्रभाकर दादा ठरलाय उत्कृष्ट फिल्डर या स्पर्धेमध्ये. त्यानंतर सर्वप्रथम आपण ज्या गोष्टीची आतुरता खरं तर एकनाथ दादा वायले मच्छीवाले यांच्याकडून दोन्ही संघाला एक किलो कोलंबी आणि एक किलो सुरमई आहे. तर दोन्ही कॅप्टन आपण या दोघां कॅप्टनसाठी दोन दोन किलोची मच्छी या ठिकाणी आलेली आहे. एक किलो कोलंबी आणि एक किलो सुरमई कॅप्टन या दोन्ही कॅप्टन तिसगाव आणि बालसंघ. तर मी त्यांचे सुपुत्र त्यांना विनंती करेल की आपल्या शुभाचे ते द्यायची आहे. चला एकनाथ दादा वायले यांचे सुपुत्र यांच्या शुभाचे कोलंबी एक किलो आणि सुरमई एक किलो ही पहिली संकल्पना असेल त्यांच्या आणि नक्कीच दोन्ही संघाला ही सुपर संडेसाठी खास मेजवानी दिलेली आहे. आज रात्री नक्कीच ती मेजवानी होणार आणि आज पार्टी होणार. आणि रवी रवी वायले आणि एक सोनू वायले यांच्यासाठी देखील त्यांनी एक एक किलो मच्छी दिलेली आहे, तर ती देखील आपण द्यायची आहे. चला रवी वायले रवी वायले आणि सोनू वायलेसाठी देखील प्राइज एक एक किलो मच्छी त्यांच्यासाठी देखील आले. चला रवी वायले आणि सोनू वायलेसाठी देखील एक एक किलो मच्छी त्यांच्या माध्यमातून आलेली आहे. त्यानंतर या स्पर्धेमध्ये आपण देणार उत्कृष्ट गोलंदाज. मित्र या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज दोन खेळाडू होते. खरे तर त्या दोन्ही खेळाडूने या स्पर्धेमध्ये फक्त दोन दोन विकेट घेतले, परंतु एकानं तीन मॅच मध्ये अठ्ठावीस धावा दिल्या आणि एकानं एका तीन मॅच मध्ये बत्तीस धावा दिल्यात. तर ज्यानं अठ्ठावीस धावा आणि दोन विकेट घेतले आहे तो या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज ठरेल. पप्पू शेठ भोईर यांच्या माध्यमातून ही ट्रॉफी आम्हाला पुरस्कृत करण्यात आलेली आहे आणि उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय भाल संघाचा गणेश. इकॉनॉमिकल गोलंदाजी त्याने केली, त्यांना आपण नक्कीच गणेश ठरला उत्कृष्ट गोलंदाज या स्पर्धेमध्ये.
भाषा ताईली रे एक.
नाही नाही तर
जास्त किती?
त्यानंतर या स्पर्धेमध्ये आपण देणार उत्कृष्ट फलंदाज, ज्या फलंदाजानं चांगली कामगिरी केली. नक्कीच उत्कृष्ट फलंदाज म्हणजे दोन्ही खेळाडू जे होते मॅन ऑफ the सिरीजच्या रेसमध्ये होते, परंतु काहीशा अंतरामध्ये एक उत्कृष्ट फलंदाज राहिला आणि एक उत्कृष्ट मॅन ऑफ the series राहिलाय. उत्कृष्ट फलंदाज ज्या खेळाडूनं या स्पर्धेमध्ये बहात्तर धावा कुटल्यात तो खेळाडू म्हणजे तिसगाव संघाचा सत्यवान गवली ठरला या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट ट्रॉफी आणि शूज त्याला देऊन सन्मानित केले होते. सत्यवान व्हेरी वेल प्लेड, खरं तर चांगली गोलंदाजी केली या स्पर्धेमध्ये. मॅन ऑफ the सिरीजच्या रेसमध्ये देखील होता, परंतु काहीशा अंतराने त्याची मॅन ऑफ the series चुकलेली आहे. सत्यवान गवली ठरला man of the man of the उत्कृष्ट फलंदाज आणि नक्कीच त्याला आपण देत आहोत या ठिकाणी प्राइज आणि लगेच देणार आहोत मॅन ऑफ the series. बघा, मी आत्ताच सांगितलं की एका विकेटसाठी पॉइंट होते तीन, अर्थात सत्यवान ज्यानं दोन विकेट घेतले स्पर्धेमध्ये त्यानं बहात्तर धावा केल्या, टोटल त्याची झाली सेव्हन्टी एट अठ्याहत्तर धावा. आणि त्यानंतर पप्पू म्हात्रे ज्यानं संपूर्ण तीन मॅच मध्ये ऐंशी धावा कुटल्या आणि त्या दोन धावेनं मॅन ऑफ the series राहिलाय बाल संघाचा पप्पू म्हात्रे, फक्त दोन धावाने. Pappu Mhatre very well played. Pappu Mhatre उत्कृष्ट man of the series sorry राहिले तो या स्पर्धेमध्ये. त्याने धावा केल्या संपूर्ण स्पर्धेमध्ये ऐंशी धावा आणि एका बाजूला सत्यवान गवलीच्या धावा होत्या बहात्तर, एकूण अठ्याहत्तर धावा टोटल त्याचे पॉईंट झाले बहात्तर धावा प्लस सहा पॉईंट गोलंदाजी ते दोन धावेने सिरीज त्याला प्राप्त झाली. आणि या स्पर्धेत आपण देऊया रनरअप संघ कॅश प्राईज दहा हजार रुपये आणि भव्य दिव्य ही श्रद्धांजली चषक जे आम्हाला पुरस्कृत केले फोर्टी प्लस संघटनेचे अध्यक्ष एन डी शेठ पाटील यांच्या माध्यमातून ही ट्रॉफी पुरस्कृत करण्यात आली. संघ ठरलाय रनरअप संघ टीम तिसगाव फोर्टी प्लस संघ. संपूर्ण संघ या चांगली कामगिरी राहिली, परंतु फायनलमध्ये त्या संघाला परास्त व्हावं लागलं. तिसगाव संघाची कामगिरी भरपूर चांगली राहिली आणि तो संघ रनरअप राहिला स्पर्धेमध्ये. रोख कॅश प्राईज दहा हजार रुपये आणि भव्य दिव्य ट्रॉफी त्या संघाला आपण देऊन सन्मानित करतोय.
खरं तर तिसगाव फोर्टी प्लस संघ रनरअप संघ राहिला स्पर्धेमध्ये आणि या स्पर्धेतला चॅम्पियन संघ रोख कॅश प्राईज पंधरा हजार रुपये आणि श्रद्धांजली चषक जे आम्हाला पुरस्कृत केले एन डी शेठ पाटील फोर्टी प्लस संघटनेचे अध्यक्ष आहेत, ज्यांच्या माध्यमाने संघ ठरतोय गावदेवी भाल फोर्टी प्लस संघ या स्पर्धेचा चॅम्पियन संघ. चला या संपूर्ण संघ. चला तर गावदेवी फोर्टी प्लस संघ चॅम्पियन राहिला भाल संघ. एकदा जोरदार टाळ्यांसाठी गावदेवी संघाचा भाल संघाचं अभिनंदन. संपूर्ण टीम मध्ये त्या टीमनं संपूर्ण चांगली कामगिरी केली आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तो संघ चॅम्पियन राहिला आणि रोख कॅश प्राईज पंधरा हजार रुपये देऊन त्यांचा येथे गुणगौरव करण्यात येतोय. चॅम्पियन ट्रॉफी आणि पंधरा हजार रुपये.
तसंच आपला संपूर्ण दिवसामध्ये कॉमेडी केल्याबद्दल योगेश दादाचा धन्यवाद आणि त्यांचा सत्कार करत आहे ते. हो हो आमचे फोर्टी प्लसचे नरेंद्र गायकर आणि त्यांचा धन्यवाद. आणि गणेश दादा मडवी यांचा सुद्धा सत्कार होईल. या गणेश दादा, गणेश दा ये, गणेश दा आणि तिन्ही दिवस आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
या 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 ए
त्यांचा सत्कार करतील विश्वास शेलार, विश्वास शेलार
विश्वास शेलार मग पिशवी दे ना, पिशवी पिशवी टाक.
हे घे ना गणेश दादाचा फोटो ना
पद्या जाते का तू त्या यो कार्तिक आहे ना इथं कार्तिक
आपल्या एक मोबाईलवर पाठव.
ए पद्या जा, ही गाठ पण नाही जा.
पाठव.
याला पन्नी आहे का?
आपला एक फोटो.